आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
तरुणीचे ‘AI’ द्वारे अश्लील फोटो तयार करून 50 हजारांची खंडणी; धुळे सायबर पोलिसांची धडक कारवाई. पुण्याच्या हिंजवडी परिसरातून आरोपीला अटक. सोशल मीडियावरील फोटोचा गैरवापर करून ‘AI’ तंत्राच्या साहाय्याने तरुणीचे अश्लील फोटो तयार करून खंडणी मागणाऱ्या एका आरोपीला धुळे सायबर पोलिसांनी अटक केली आहे. पुण्याच्या हिंजवडी परिसरातून गणेश पातालवार राहणार पुणे या आरोपीस अटक करण्यात आली आहे. पीडित तरुणी ही पुण्यात एमपीएससी परीक्षेची तयारी करत असून तिचे इन्स्टाग्रामवरील फोटो मिळवून आरोपीने ‘AI’ तंत्राचा वापर करत त्याचे अश्लील स्वरूपात मॉर्फिंग केले. हे फोटो तरुणीला पाठवून तिने 50,000 रुपयांची खंडणी देण्याची मागणी करण्यात आली होती. पैसे न दिल्यास हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकीही आरोपीने दिली होती. यात प्रामुख्याने केअरटेकरची ओळखच ठरली आहे सदर गुन्ह्याचे कारण. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी गणेश पातालवार हा पीडित तरुणी राहत असलेल्या इमारतीचा केअरटेकर होता. ओळखीचा गैरफायदा घेत त्याने तरुणीच्या सोशल मीडिया अकाउंटवरील फोटो डाउनलोड केले आणि त्याचा गैरवापर केला. या प्रकारामुळे तरुणी मानसिक तणावात सापडली होती. पीडितेने अखेर धुळे सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. मोबाईल क्रमांक, सोशल मीडिया अकाउंट आणि डिजिटल पुरावे यांच्या आधारे आरोपीचा माग काढत त्याला पुण्याच्या हिंजवडी परिसरातून अटक करण्यात आली. महिलांनी सोशल मीडियावर सावध राहण्याचे आवाहन. या घटनेच्या पार्श्वभूमीवर धुळे सायबर पोलिसांनी महिलांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. सोशल मीडियावर आपले वैयक्तिक फोटो पोस्ट करताना काळजी घ्यावी. प्रोफाईल प्रायव्हेट किंवा लॉक ठेवावी. अनोळखी व्यक्तींची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नये. तसेच कोणत्याही प्रकारची ब्लॅकमेलिंग झाल्यास तत्काळ पोलिसात तक्रार करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. ‘AI’ तंत्राचा वापर करून होणाऱ्या सायबर गुन्ह्याचे प्रकार वाढत असून अशा प्रकारात कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही सायबर पोलिसांनी दिला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे सर.
नमस्कार, मी PI Abhijit Sonawane, cyber police station Dhule. आज रोजी आम्ही सायबर पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक 1/2026 कलम 75, 308, 356, IT act 67 अन्वये गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्यामध्ये पीडित मुलीचा फोटो AI generate morph करून त्यातली ते फोटो व्हायरल करून त्याच्या मित्राला पाठवण्यात आलेला होता. त्याचे अश्लील फोटो बनवण्यात आले होते आणि ते फोटो व्हायरल करण्यासाठी त्याची धमकी दिली आणि त्याच्याकडनं पैशाची मागणी केली होती. तर तो अज्ञात इंस्टाग्राम धारक व्यक्तीचा आम्ही शोध घेतला आणि तो व्यक्ती पुण्यात मिळून आला आणि त्या आरोपितास गणेश पाटलवार म्हणून आरोपी आम्ही अटक करण्यात आलेली त्याला. त्यात पीडित मुलगी आणि हा मुलगा कसा संपर्कात आला हे महत्वाचं आहे की आपण आपली मुलं ज्यावेळेस पुण्याला शिकायला पाठवतो किंवा बाहेरगावी शिकवायला पाठवतो तर आपल्या मुला मुलींची पर्सनल माहिती अनोळखी व्यक्तीला देऊ नका. तो त्याचा गैरवापर करून AI generated photo बनवून त्यांना तो धमकीद्वारे पैशाची मागणी करत असतात. अशा प्रकारे आपले इंस्टाग्राम, फेसबुक जे डीपी आहेत ते लॉक करून ठेवा. अनोळखी व्यक्तींची रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करू नका, जेणे प्रकारे आपल्यासोबत काहीतरी गैरकायदेशीर कृत्य होणार नाही याबद्दल आपल्याला आवाहन करण्यात येते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.